नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती बार्शी या ठिकाणी दहा क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी चारशे शहात्तर क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी चौदाशे दहा क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे दहा हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी तीन हजार सातशे अकरा क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे पाच रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी नऊशे पाच क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे नऊ हजार पाचशे चोपन्न पाचशे शा चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती सिंदी सेलो या ठिकाणी सातशे एकावन्न क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जाते लाल.